शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथील यात्रा काळात झालेल्या विषबाधा प्रकरणातील बहुतांशी रुग्णांची प्रकृती सुधारत चालली आहे. येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या 202 रुग्णांपैकी 58 रुग्णांना शनिवारी सायंकाळपर्यंत उपचारानंतर घरी पाठविण्यात आले असून अद्याप 146 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. रुग्णालय प्रशासनाकडून राबविण्यात आलेली यंत्रणा आणि इचलकरंजीकरांनी दिलेला दातृत्वाचा हात यामुळे हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. 4 दिवसापूर्वी शिवनाकवाडी येथील ग्रामदैवत श्री माता कल्याणीताई देवीची यात्रा होती. मंगळवारी यात्रा झाल्यानंतर बुधवारी पहाटेपासूनच संपूर्ण गावातील घरटी व्यक्तींना जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झाला. जवळपास संपूर्ण गावावरच हे संकट ओढवल्याने सर्वांची तारंबळा उडाली. शिवनाकवाडीसह अब्दुललाट प्राथमिक आरोग्य केंद्र व आसपासच्या गावातील खाजगी रुग्णालयात अनेक रुग्णांना दाखल करण्यात आले. परंतु रुग्णांची संख्या वाढत चालल्याने बहुतांशी रुग्णांना इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्यासह प्रशासनाने तातडीने यंत्रणा गतिमान करत येणाऱ्या रुग्णांवर तातडीने आवश्यक ते उपचार सुरू केले. 2 दिवस रुग्णांची संख्या वाढतच असताना शुक्रवारी ही परिस्थिती कायम राहिली. मात्र रुग्णालयीन प्रशासनाने केलेल्या तातडीच्या औषध उपचारामुळे शनिवारी दुपारपर्यंत बाधित 58 रुग्णांना घरी पाठविण्यात आले होते. संबंधित रुग्णांना रुग्णालयाकडून 2 वेळच्या जेवणाची आणि रुग्णांच्या नातेवाईकांना आमदार राहुल आवाडे यांच्याकडून 2 वेळच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.